आणि आता सकाळचे 6 वाजलेले आहे. तुम्ही बघू शकता, 5ला आम्ही उठलो. इथे सगळ्या बॅगा मी ठेवल्या. 2-4 दिवसासाठी चाललो आहे, परंतु बॅगा बघा किती आहे. प्रशांतजींच्या दोन ब्लू छोट्या आहे, बाकी सर्व माझ्या आहे. देवांची मी पूजा वगैरे करून घेतली आणि सोसायटीच्या बाहेर रस्त्याची कामं चालू आहे, म्हणून रस्ता बघा किती खराब आहे, सगळा खोदून ठेवलेला आहे. कधीचे हे रस्त्याचे कामं चालू आहे. आणि आता 6:15 वगैरे झालेले आहे. प्रशांतजींची इच्छा होती की 5लाच निघायचं, पण 5 वाजता आम्ही उठलो, म्हणजे ते उठले, ते तयार झाले आणि मग 5:15, 5:20ला त्यांनी मला उठवलं आणि अशा प्रकारे प्रवासाची सुरुवात झाली. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आम्हाला 6:15 वगैरे वाजले घरातून निघायला आणि आम्ही निघालेलो आहोत आमच्या प्रवासाला. आणि आम्ही कुठे चाललो आहोत? आम्ही जाणार तर आहोत सिन्नरला लग्नाला, परंतु जाण्याआधी आम्ही जाणार आहोत महाराजांच्या दर्शनाला. हो, आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. महाराजांचं दर्शन घेऊन मग आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळे मी इंडियन ड्रेस वेअर केला आहे आणि बाकी मी तयारी वगैरे काहीच केली नाही. इथे ठेवलेलं आहे माझं मेकअप किट, टिकली वगैरे. तर मी अक्कलकोट येण्याआधी किंवा जेव्हा कधी मध्ये रस्त्यामध्ये माझा मूड होईल तर मी तयार होणार आहे. हे बघा, आमच्या दोघांच्या मध्ये काय आहे, चिवड्याची बरणी. आणि लिटरली 6:30 वाजले आणि प्रशांतजी ब्रेकफास्ट करायला थांबले. ॲक्च्युली आमच्या सोसायटीचा थोडंसं पुढे आल्यानंतर राघवेंद्र म्हणून एक आहे, तर तिथे चांगलं साऊथ इंडियन फूड मिळतं. ते मला बोलले, मी खाऊन घेऊ का? म्हटलं खाऊन घ्या. त्यांना भूक लागते सकाळी सकाळी. तर ते गेले नाश्ता करायला आणि आम्ही निघालो. आज रात्रभर झोप आली नाही म्हटलं तरी चालेल. आम्ही जे सामान पाठवलं सिन्नरला, त्या ड्रायव्हरने 2 वाजता प्रशांतजींना फोन केला होता. मला तर 12:30पर्यंत झोपच येत नव्हते. 12:40 मी लास्ट मोबाईलमध्ये टाइम बघितला होता. त्यानंतर झोप लागली तर 2 वाजता प्रशांतजींना, इकडून फार ऊन येते, 2 वाजता प्रशांतजींना ड्रायव्हरचा फोन आला. त्यानंतर प्रशांतजींना झोप आली नाही, ते सारखं त्यांचा आवाज करणं चालू होतं, बाथरूममध्ये जा, बेडरूममध्ये, बाहेर जा. त्याच्यामुळे मला देखील बिलकुल झोप आलेली नाही. तर 1-1.5 तास आम्ही दोघांची 2-2 तास झोप झाली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण की जेव्हा आपल्याला कुठे जायचं असतं तेव्हा आपण एक्सायटेड असतो आणि एक्साइटमेंटमध्ये मग आपल्याला झोप लागत नाही. तसंच काही झालं. तर चला आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. आणि जेव्हाही महाराजांच्या दर्शनाला जायचं असतं, आम्हाला दोघांनाही खूप छान वाटतं, खूप आनंद होतो की आपण महाराजांच्या दर्शनाला जात आहोत. आता प्रशांतजींनी नाश्ता केला की मग आम्ही डायरेक्ट अक्कलकोटलाच थांबणार आहोत. जसं मी म्हटलं, आता 6:30 वाजले. अक्कलकोट येण्याआधी मी थोडीफार तयारी करून घेईल माझी. आणि पॉसिबल झालं तर मध्ये तर शूट अलाउड नाही, पण स्क्रीनवर जे दिसतात महाराज ते मी नक्कीच तुम्हाला दाखवेल, तुम्हालाही दर्शन देण्याचा प्रयत्न करेल.
हे राघवेंद्र आणि मध्ये आहेत आपले प्रशांतजी, इडली सांबर वगैरे काहीतरी खात असतील. खूप छान फूड मिळतं इथे साऊथ इंडियन. म्हणजे आता इतकी सकाळ नसती तर मी देखील ब्रेकफास्ट करून घेतला असता. हे खाताय उपमा आणि काय हो? आणि हे बघा, प्रशांतजींनी उपमा घेतला पण क्वांटिटी भरपूर आहे तर त्यांनी तसंच सोडला आणि मला बोलवलं, परंतु मी एवढं सकाळी नाही खाऊ शकत तर मी पार्सल करून घेते. चला, मी काही खाल्लं तर नाही, पण प्रशांतजींचा उरलेला उपमा पॅक करून घेतला, कारण की खूप जास्त क्वांटिटी होती, त्यामुळे ते बोलले की पॅक करून घ्या. आणि मला असाही उपमा आवडतो. माझी नाश्ता करण्याची वेळ ज्या वेळेस होईल त्यावेळेस मी खाऊन घेईल माझा उपमा, माझा म्हणजे त्यांचा उरलेला उपमा.
नाही, चालू नाही का अजून जात?
नाही नाही, ते मटन बिटन जेवणाचं दिसतंय तिथे, चहा वगैरेच काही नाही. ते बघा दिवसा बंद आहे, ते रात्रीच ओपन होत. शौर्यवाडा, मटन भाकरी, मटन रान, मटन दम बिर्याणी रात्रीच चालते त्यांची. आणि आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो. प्रशांतजींचा जो एक्स्ट्रा झालेला उपमा मी खाल्ला गाडीमध्ये, पण त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट नाही झालं. तर प्रवासात तर मी कधी प्रवासातही नाही आणि हल्ली घरी पण मी एवढं डाएटकडे लक्ष नाही देते, तर मला गोड काहीतरी खाण्याची इच्छा होत होती. मग आता आम्ही एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो, चहा आणि बिस्किट. अजून एक चहा आणा भाऊ. एकदम छोटूसे कप आहे म्हणून मी अजून एक त्यांना सांगितलं द्यायला. आणि हे बघा, हा माझा छोटूसा पुडा. इथून अक्कलकोट अजून 70-80 किलोमीटर आहे. जेव्हा 20-30 किलोमीटर राहील तेव्हा मी माझं थोडंसं रंगरंगोटी करेल चेहऱ्याला थोडीफार. आणि आम्ही आता लिटरली एका गराजवर थांबलेलो आहेत. सकाळचे फक्त 10 वाजले, परंतु प्रचंड उष्णता आणि प्रचंड गरमी आहे आणि आमची गाडी पण प्रॉब्लेम करते आम्हाला.
मी खूप आनंदी आहे कारण मी आता 15-20 मिनिटात अक्कलकोटला पोहोचणार आहे. आणि हो, आणि मग मला अक्कलकोटला ह्यावेळेस मला अन्न छत्रमध्ये जाऊन प्रसाद खायचा आहे असं मी ठरवलं आहे.
15-20 मिनिटं. महाराजांचं दर्शन घ्यायचंय.
नाही, महाराजांचं दर्शन आहे, महाराजांचा प्रसाद हे महत्वाचं. कारण
प्रशांतजी जरा जास्तच एक्सायटेड आहे,
कारण आपल्याला कसं आहे, दरवेळेस मी विचार करतो मला ते तिथलं जेवण आवडतं.
पण ते भेटत नाही ना.
हा, पण आज टायमिंग आहे ना परफेक्ट.
हा, तर तुम्ही बघू शकता, मी थोडीशी छान अशी तयारी करून घेतली आणि ज्वेलरीचं कानातले वगैरे आता पॅक केलेले आहे, त्याचं काही नाही एवढं. तर थोडासा मी टचअप देऊन घेतला. आता जरा वेळामध्ये आम्ही अक्कलकोटला पोहोचणार आहोत. प्रशांतजींना नेहमी अक्कलकोटला आल्यानंतर त्यांना तिथलं जेवण, महाराजांचा प्रसाद त्यांना खायचा असतो, परंतु प्रचंड गर्दी असते, पण ती गर्दी बघून आम्ही थांबत नाही. तर बघू, आजही ते म्हणताय मी प्रसाद घेईल, प्रसाद घेईल. तर सर्वप्रथम तर आम्ही महाराजांचं दर्शन घेऊ. प्रचंड गरमी आहे, प्रचंड म्हणजे बापरे, कसे लोक असे हा, आग ओकते अक्षरशः असं वाटतंय.
आग ओकली चालली.
मी म्हटलं सूर्यदेवता एवढे काय चिडले तुम्ही. आणि टिकली लावून घेतली मी, टिकल्याचं पॉकेट कॅरी केलंय. आणि लहानपणी माझ्या वडिलांची रसवंती होती, त्याच्यामुळे जेव्हाही मी उसाचा रस बघते ना, मला प्यायची इच्छा होती. तर प्रशांतजींना म्हटलं उसाचा रस खूप दिसताय दुकानावर, त्यांनी थांबवलं. आता आम्ही उसाचा रस पितोय. गरमी खूप आहे. त्या वर्कशॉपवर आमचं जवळजवळ 1.5 तास गेला. प्रशांतजी कसे उन्हातानाचे उभे राहिले, त्या रसवाल्याला काहीतरी लेक्चर देत आहे, भारत भारत आपल्या भारत देशाबद्दल काहीतरी सांगताय, काय माहिती काय विषय चालू आहे. हा, आम्ही आत्तापर्यंत किती वेळेस अक्कलकोटला आलो असू हे आम्हाला सांगता देखील येणार नाही, इतक्या वेळेस आम्ही आलेलो आहे. म्हणजे 2006 ते 2010 तेव्हा आम्ही हैदराबादला राहत असताना तेव्हासुद्धा आम्ही अक्कलकोटला जायचो बऱ्याचदा. तर खूप छान वाटतं अक्कलकोट नगरीत प्रवेश करताच, इतका सुंदर अनुभव येतो. खूप असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं आणि असं वाटतं की आता आपण स्वामी भेटीसाठी आलेलो आहोत आणि लवकर आपली आणि स्वामींची भेट होणार आहे.
आणि आम्ही अक्कलकोट नगरीत प्रवेश Meters, turn right.
केलेला आहे. म्हणजे आता 2 मिनिटाच्या अंतरावर आहे मंदिर आमच्यापासून महाराजांचं. आणि आम्ही इथे एंट्री केलेली आहे.
मध्ये नाही आला. छान आमचं दर्शन झालं, गर्दी वगैरे काहीच नाहीये, निवांत मस्त दर्शन झालं. आणि हे बघा मी एक बसलोय, म्हणजे मंदिरामध्येच बसलेलो आहोत. खूप छान वाटतं महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर. महाराजांच्या समाधीच्या तिथे आज लॉक लावलेलं आहे, मध्ये येणं बंद केलंय, मध्ये आतमध्ये येणं. या बाळाकडून, या मुलाकडून मी छान असा गंध लावून घेतला. कितवीला जातो? सहावी. अरे वा, थांबा मी देते पैसे तुला. हा. उष्णता खूप आहे आणि थंड पिण्याची इच्छा होत होती मला, म्हणून मी घेतली इथे लस्सी. इतकी उष्णता आहे बाहेर की लोक कसं इतकं उन्हामध्ये फिरतात, कसं बसतात, बापरे, भयंकर उष्णता आहे.
आणि आता ऑलमोस्ट 4 वाजत आले आणि मी घरून चिवडा घेतलेला होता. रस्त्यामध्ये आम्ही उसाचा रस पिलो, लस्सी पिलो, तर आम्ही लंच केलेलं नाहीये. मला तर काय खास अशी काही भूक लागली नाही, परंतु प्रशांतजींना लागली आहे भूक. तर आता आम्ही समाधान धाबा म्हणून आहे प्युअर व्हेज, इथे आम्ही आता थांबलोय. म्हणजे लंचच करतील बहुतेक ते 4 वाजता. पण छान आहे, मस्त असं थोडंसं निसर्गरम्य वातावरण, ट्रीज वगैरे भरपूर आहे, छान. हे दमा तुळजापूर. आणि गणपती बाप्पांना किती छान मस्तपैकी झुल्यावर बसवलंय. झुला झुलताय गणपती बाप्पा इथे. बरीच गर्दी. प्रशांतजी गेले मध्ये. चला आता मी पण जाते, बघते काय खाता ते. आणि आम्ही आता तुळजापूरमध्ये आहोत आणि अशा ठिकाणांवर जे हॉटेल्स असतात ते इतके हायजेनिक नसतात, परंतु प्रवासामध्ये आपल्याकडे काही ऑप्शन नसतं. तरी आम्ही केव्हाच बेटरच्या शोधामध्ये बरंच 4 वाजवले. शेवटी जे आहे जसं आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून खाऊन घ्यायचं. अनहायजेनिक तर अनहायजेनिक असं. उडदाचा पापड घेऊन पवार साहेबांनी सुरुवात केलेली आहे. स्पेशल भाजी काय आहे? शेंगा भाजी. शेंगा भाजी म्हणजे शेंगदाण्याची भाजी. हे बघा, ही शेंगदाण्याची भाजी, ज्वारीची भाकरी.
हे इकडचं स्पेशल आहे.
उडदाच स्पेशल आहे का? अच्छा, स्पेशल आहे म्हणून आम्ही मागवलंय. अजून याच्याबरोबर दही, कांदा पकोडे वगैरे पण आहेत. दही खूप पातळ आहे. शेंगा भाजीला मीठ कमी, ठेच्याला मीठ कमी. आपले प्रशांतजी त्याच्यामुळे चिडताय जरा, दही असं कसं दिलं, साऊथ इंडियन दिसता बरोबर बघा, हैदराबादमध्ये राहून तो गंध बिंद एकदम भारी. हे मागवलेली आहे गरमागरम कांदा पकोडा.
भाकरी पण ठेवतो.
जेवण करून निघाल्यानंतर मग आम्ही काय कुठे थांबलो नाही, तर रस्त्यामध्ये बरंच असे ओले रस्ते दिसत होते आणि पुढे गेल्यानंतर आम्हालाही पाऊस लागला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.
औरंगाबाद आहे, संभाजीनगर.
आणि आम्ही आता औरंगाबादमध्ये आहोत. रात्रीचे 9 वाजलेले आहेत.
संभाजीनगर, औरंगाबाद नाही.
हा, संभाजीनगरमध्ये आहोत. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि प्रचंड पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकता. अजून आम्हाला 2-2.5 तास लागतील सिन्नरला पोहोचायला. थांबत थांबत चाललाय आमचा प्रवास. 15 तास झाले बरोबर आम्हाला घर सोडून आता.